सध्या पितृपक्षाचा महिना सुरू आहे. आपण आपल्या पितरांच्या तिथीनुसार त्यांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान करत असतो. आपण ठरलेल्या तिथीला आपल्या पितरांच्या आवडीचे अन्नपदार्थ बनवून त्यांना त्याचा नैवेद्यही दाखवत असतो. त्याचबरोबर आपल्या जवळच्या मंडळींना जेवणासाठीही बोलवत असतो. पितरांना अर्पण केलेला नैवेद्य म्हणजे आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली, आदरभाव अर्पण केलेलं भोजन आहे. धार्मिक परंपरांमध्येही पितरांना दिल्या जाणाऱ्या नैवेद्याचे विशेष महत्त्व असते, कारण याद्वारे आपली श्रद्धा, कृतज्ञता आणि पूर्वजांसाठीच्या आदरभावाची अभिव्यक्ती होते. पण पितरांना नैवेद्य दाखवताना काही ठराविक गोष्टींकडे विशेष लक्ष दिलं जातं. यामध्ये काही भाज्या आहेत ज्या पितरांना नैवेद्य म्हणून दाखवू नयेत असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. या भाज्या धार्मिक दृष्टिकोनातून अशुभ मानल्या जातात. वांग. वांग वर्ज्य का आहे? तर वांग म्हणजे तामासिक वृत्तीची भाजी. तामासिक म्हणजे अशा वस्तू ज्यामुळे आळस, निरुत्साह आणि नकारात्मकता निर्माण होऊ शकते. तसेच पूजा, ध्यानधारणा किंवा पवित्र कार्य करताना मानसिक अस्थिरता येऊ शकते. वांग आरोग्यासाठी फायदेशीर असलं तरी पितरांना नैवेद्य अर्पण करताना त्याचा वापर टाळावा, कारण त्याचा तामासिक गुणधर्म अनुकूल मानला जात नाही आणि म्हणूनच धार्मिक शास्त्रानुसार वांग्याची भाजी नैवेद्य म्हणून योग्य नसते. चणे. पितृपक्षात चणे खाणं किंवा श्राद्धाच्या जेवणात चण्याच्या डाळीचा वापर करणं चुकीचं मानलं जातं. याचं एक विशेष कारण आहे. हिंदू धर्मात पितृपक्ष हा काळ आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी समर्पित असतो. या काळात शुद्ध सात्विक आहाराचं पालन करण्यावर भर दिला जातो. चणे किंवा चण्याच्या डाळीचा वापर करणं तामासिक मानला जातो, ज्यामुळे श्राद्धविधींमध्ये अशा पदार्थांचा वापर टाळावा. चणे आणि चण्याच्या डाळीमुळे शरीरात जडत्व निर्माण होतं आणि मनावर नकारात्मक प्रभाव पडतो. चणे हे शुष्क आणि जड अन्न म्हणून ओळखले जातात, ज्याचा पचनावर परिणाम होत असतो. पितरांच्या आत्म्यांना हलका, सात्विक आणि पचनास सोपा असा आहार अर्पण करावा असं सांगितलं जातं. श्राद्धविधीमध्ये साध्या शुद्ध अन्नाचं महत्त्व असतं आणि ते मनाच्या शांतीसाठी तसेच पूर्वजांच्या आत्म्याच्या तृप्तीसाठी आवश्यक मानलं जातं. चण्याच्या पिठापासून बनलेली मिठाई किंवा चण्याच्या पिठापासून बनलेले पदार्थ खाणं देखील टाळावं. पालेभाज्या. पालेभाज्यांमध्ये देखील जडत्व असतं. त्यांना तासभर शिजवल्यावरही त्यांचा द्रव घटक काही प्रमाणात तसाच राहतो, त्यामुळे त्याला सात्विक अन्न म्हणून ओळखलं जात नाही. काही धार्मिक शास्त्रानुसार पालेभाज्या नैवेद्याच्या पवित्रतेला हानी पोहोचवतात आणि त्यामुळे पितरांना अर्पण करण्यासाठी योग्य मानल्या जात नाही. विशेषतः जड पालेभाज्या जसं की पालक, मेथी या भाज्या नैवेद्य म्हणून टाळाव्याच. पालेभाज्यांची प्रकृती शरीरासाठी फायदेशीर असली तरी नैवेद्यात त्याचा वापर करू नये. कांदा लसूण खाऊ नये.
असं म्हणतात की प्रत्येक खाद्यपदार्थाच्या सेवनाचा माणसाच्या स्वभावावर, त्याच्या प्रकृतीवर आणि मानसिकतेवर परिणाम होत असतो. पितृपक्षात आहार आणि आचार नेहमी सात्विक असावं असं शास्त्रात सांगतात. कांदा आणि लसूण यांना तामसिक पदार्थ मानले जातात, कारण त्यांच्यात तामस गुणधर्म असतात. जेवणात सतत लसूण कांदा वापरल्याने आपल्या स्वभावात तापटपणा, चिडचिडेपणा वाढू शकतो. या दोन्ही वस्तूंमध्ये तीव्र गंध असतो, जो मनाला आणि शरीराला अस्थिर करत असतो, ज्यामुळे ध्यानधारणा, पूजा, नैवेद्य अशा आध्यात्मिक गोष्टींमध्ये त्याचा वापर निषिद्ध मानला जातो. पितरांना नैवेद्य अर्पण करताना शुद्धता आवश्यक असल्यामुळे पितरांच्या नैवेद्यात कांदा आणि लसूणचा वापर करणं वर्ज्य मानलं जातं. मुळा आणि इतर शीतल भाज्या. मुळा ही शीतल प्रकृतीची भाजी आहे. त्याचा तिखट, कडू आणि काहीसा तीव्र स्वाद, त्याची शीतलता आणि तीव्र वास धार्मिक विधींमध्ये अपवित्र मानला जातो. त्यामुळे मुळ्याचा वापर नैवेद्य अर्पण करताना निषिद्ध आहे. हिंदू धर्मानुसार जमिनीखाली तयार होणाऱ्या भाज्यांचं अर्थात कंदमुळांचं सेवन पितृपक्षात करू नये असं म्हणतात, अन्यथा पितरांच्या रोषाला सामोरं जावं लागतं. कंदमुळांमध्ये बटाटा, मुळा, रताळी यासारख्या भाज्या देखील समाविष्ट आहेत. मसूर डाळ. पितृपक्षात मसूर खाणं किंवा श्राद्धाच्या विधींमध्ये तिचा वापर करणं वर्ज्य मानलं जातं. धार्मिक परंपरांमध्ये पितृपक्ष हा अत्यंत श्रद्धेचा काळ असतो, जो पूर्वजांच्या आत्म्यासाठी शांतीसाठी समर्पित केला जातो. धार्मिक शास्त्रानुसार पितृपक्षात सात्विक आहार घेणं अत्यावश्यक मानलं जातं. सात्विक आहारात साधा, पचनास सोपा आणि हलका आहार येतो, जो शरीराला आणि मनाला शांत ठेवण्याचं काम करतो. मसूर डाळ ही पचायला जड असते आणि शास्त्रानुसार अशा प्रकारचं अन्न पूर्वजांच्या आत्म्यांना अर्पण करणं योग्य मानलं जात नाही. पूर्वजांच्या आत्म्यांना तृप्त करण्यासाठी साध्या, सात्विक आणि पवित्र पदार्थांचा नैवेद्य दाखवावा असा नियम आहे. मसुराची डाळ देखील खाऊ नये किंवा मसूर डाळीचा नैवेद्य देखील पितरांना दाखवू नये असं म्हणतात. तुम्हाला जर या काळात वडे वगैरे बनवायचे असतील तर तुम्ही इतर डाळींचा वापर करू शकता, परंतु मसूर डाळीचा वापर करणे टाळावे. मांसाहारी पदार्थ. हिंदू धर्मातील प्रथेनुसार पितृपक्षात मांसाहार किंवा अंड खाणं पूर्णपणे वर्ज्य आहे. पितरांना अर्पण केलेल्या नैवेद्यात कोणत्याही प्रकारचा मांसाहार वापरला जात नाही. मांस, मासे आणि इतर मांसाहारी पदार्थ पूर्णतः निषिद्ध मानले जातात, कारण मांसाहार म्हणजे तामसिक अन्नाचं प्रतीक. मांसाहारी पदार्थ खाल्ल्याने शरीरात जडत्व, आळस आणि हिंसक वृत्ती वाढते. धार्मिक विधी किंवा नैवेद्य अर्पण करताना शुद्धता आणि पवित्रता अत्यंत महत्त्वाची असते. मांसाहारामध्ये तामसिक गुणधर्म असल्यामुळे तो नैवेद्य म्हणून मान्य नसतो. दारू पिणं, विडी सिगरेट ओढणं, तंबाखू खाणं या गोष्टीही पितृपक्षात निषिद्ध आहे. त्यामुळे या गोष्टींचं सेवन करू नये, नाहीतर घरावर संकट ओढवतं असं म्हटलं जातं.
पितृपक्षाच्या काळात आपल्याला आपल्या पूर्वजांविषयी आदर आणि श्रद्धा व्यक्त करायची असते. दारू आणि तंबाखू यांचा वापर अशुद्ध आणि तामसिक आहार मानला जातो. हे पदार्थ आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर नकारात्मक प्रभाव टाकतात. त्यामुळे धार्मिक विधींच्या प्रभावितेवरही परिणाम होत असतो. तसेच दारू, विडी आणि तंबाखू यांचा वापर केल्याने मनातली एकाग्रता आणि शुद्धता कमी होते, ज्यामुळे श्राद्धविधी योग्य प्रकारे पार पडू शकत नाही. या काळात मन शांत ठेवणं अत्यावश्यक असतं, जेणेकरून आपण आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांसाठी योग्य श्रद्धांजली अर्पित करू शकतो. पितृपक्षात व्यसनाचा वापर केल्यास पितृ नाराज होऊ शकतात, ज्यामुळे घरावरही संकट ओढवू शकतात. अशा परिस्थितीत कुटुंबाच्या सद्भावना आणि समृद्धीसाठी हे नियम पाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पितृपक्षाच्या काळात दारू पिणं, विडी सिगरेट ओढणं या गोष्टी वर्ज्य करून आपण आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना श्रद्धांजली अर्पण करत आपल्या कुटुंबाचे आणि आपल्या जीवनाचे कल्याण सुनिश्चित करू शकतो. पितरांना नैवेद्य अर्पण करताना पवित्रता आणि सात्विकता या गोष्टींना खूप महत्त्व असतं. सात्विक अन्न म्हणजे असे अन्न जे शुद्ध, स्वच्छ आणि शरीर व मनाला शांती देणारे असते. अशा अन्नाचा पितरांना नैवेद्य म्हणून वापर करावा. धान्य, फळे, गोड पदार्थ, दूध यांसारख्या शुद्ध आणि सात्विक तसेच पवित्र गोष्टींचा नैवेद्यात समावेश करावा. पितरांना आदराने आणि पवित्र भावनेने अर्पण केलेला नैवेद्य त्यांना समाधान आणि शांती देत असतो, असं शास्त्रात सांगितलं गेलंय. नैवेद्य अर्पण करताना यथासांग नियम पाळल्यास पितरांना प्रसन्नता मिळते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो, असा धार्मिक आणि आध्यात्मिक विश्वास आहे. यामुळे तुम्ही देखील पितरांना नैवेद्य दाखवताना या भाज्या कटाक्षाने टाळा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.